नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक बावीस वडिलांस पत्र या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक बावीस वडिलांस पत्र या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, चार पाच वाक्यात उत्तरे लिहा. एक, राजगडला गडांचा राजा आणि राजांचा गड असे का म्हणतात? उत्तर, राजगड हा जुना पण बळकट गड आहे. तो अतिउंच असून अवघड डोंगरावर वसलेला आहे, म्हणून त्याला गडांचा राजा म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच गडावर मोहिमांची आखणी केली. हा गड महाराजांच्या राजधानीचे ठिकाण होते, म्हणून राजगडाला गडांचा राजा आणि राजाचा गड असे म्हणतात. दोन, शिक्षकांनी मुलांना राजगडाबाबत कोणती माहिती दिली? उत्तर, शिक्षकांनी मुलांना राजगडाची प्रतिकृती दाखवली. सोळाशे शेहेचाळीस साली छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड ताब्यात घेतला. हा गड जुना, दुर्लक्षित, ओसाड पण बळकट आहे. तो अतिउंच असून अवघड डोंगरावर आहे. जगातील सर्वोत्कृष्ट अशा चौदा किल्ल्यांची प्रतिकृती स्वित्झर्लंडमधील म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. त्यात भारतातील एकमेव राजगडाचा समावेश आहे, अशी माहिती शिक्षकांनी मुलांना दिली. तीन, राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे का म्हटले आहे? उत्तर, राजगडाच्या उत्तरेला गुंजवणी नदी आहे. दक्षिणेला वेळखंड नदीवर भाटघर धरण असून पूर्वेला पुणे सातारा रस्ता आहे, तर पश्चिमेला सह्याद्रीचा घाटमाथा आहे. भाटघर धरणाचे अथांग जलाशय आणि सृष्टीसौंदर्य रमणीय आहे, म्हणून राजगडाचे भौगोलिक स्थान आगळे वेगळे आहे असे म्हटले जाते.
चार. मार्गदर्शकांनी मुलांना राजगडाविषयी कोणती माहिती पुरवली? उत्तर, राजगडाची उंची सर्वात जास्त आहे. गडाचा घेर बारा कोसांचा आहे. शिवाजी महाराजांनी या गडाचा विस्तार केला, त्याला राजधानीचे ठिकाण बनवले. राजधानीला आवश्यक असलेले सर्व बांधकाम महाराजांनी करून घेतले, अशी माहिती मार्गदर्शकाने मुलांना सांगितली. पाच. समीरला किल्ल्याचा आकार उपड्या ठेवलेल्या सिलिंग फॅनसारखा का जाणवला? उत्तर, समीरला किल्ल्याचा आकार उपड्या ठेवलेल्या सिलिंग फॅनसारखा जाणवला. याचे कारण असे की पंख्याच्या मध्यभागी उंचवटा असतो, तसा किल्ल्याच्या मध्यभागी बालेकिल्ला आहे. पंख्यांची तीन पाती असतात, तशा पद्मावती, सुवेळा आणि संजीवनी या तीन माच्या आहेत. सहा. राजगडाने कोणकोणत्या ऐतिहासिक घटना पाहिल्या आहेत? उत्तर, राजगडाने शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्य स्थापनेचे कार्य पाहिले. अंधाऱ्या रात्रीतील गुप्त खलबते ऐकली. महाराजांच्या अनेक नव्या मोहिमांची तयारी गडाने बघितली. अफजलखानाशी लढण्याचे बेत राजगडावर ठरले. पुरंदर गडाच्या पायथ्याशी तह करण्यासाठी महाराज राजगडावरून खाली उतरले. आग्र्याहून सुटून महाराज बैराग्याच्या वेशात परत आले ते राजगडावरच. या ऐतिहासिक घटना राजगडाने पाहिल्या आहेत. प्रश्न क्रमांक दोन. समीर असे का म्हणाला असावा? एक. महाराष्ट्र किल्ल्यांचे राज्य आहे. उत्तर, इतर राज्यांच्या मानाने महाराष्ट्रात खूप किल्ले आहेत, म्हणून महाराष्ट्र हे किल्ल्यांचे राज्य आहे असे समीर म्हणाला असावा. दोन. किल्ल्याहून मला परतावंसं वाटत नव्हतं. उत्तर, राजगडावरून समीरने आजूबाजूचा परिसर पाहिला. भाटघर धरणाचा अथांग जलाशय व सृष्टी सौंदर्य इतके रमणीय होते की समीर ते पाहून हरकून गेला. म्हणून किल्ल्याहून मला परतावंसं वाटत नव्हतं असे तो म्हणतो. तीन. मला एक फलक खूप आवडला. उत्तर, समीरने परिसरातील सर्व फलक वाचले, परंतु एक फलक मला खूप आवडला असे तो म्हणाला, कारण त्यावर लिहिले होते, या गडावर नेताजी पालकर, तानाजी मालुसरे, येसाजी कंक शिळीमकर या थोर व्यक्तींचे वास्तव्य होते.
चार. आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे. उत्तर, समीरच्या सरांनी असे सांगितले की जगातील सर्वोत्कृष्ट अशा चौदा किल्ल्यांच्या प्रतिकृती स्वित्झर्लंडच्या म्युझियममध्ये ठेवल्या आहेत. त्यात राजगडाची प्रतिकृती आहे. हे ऐकून समीरला अभिमान वाटला. म्हणून आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट अशी की भारतातील एका किल्ल्याचा त्यात समावेश आहे असे तो म्हणाला. पाच. आपण प्रत्येक मोठ्या सुट्टीत एक किल्ला बघायचे ठरवूया का? उत्तर, राजगड या भव्य आणि ऐतिहासिक किल्ल्याचे दर्शन घेताना समीरचा ऊर अभिमानाने फुलून आला. असे अनेक किल्ले बघण्याची इच्छा त्याच्या मनात निर्माण झाली. म्हणून आपण प्रत्येक मोठ्या सुट्टीत एक किल्ला बघायचे ठरवूया का, असा प्रश्न त्याने बाबांना विचारला. सहा. आईच्या हातच्या जेवणाची खूप आठवण येते. उत्तर, समीर घरापासून दूर वसतिगृहात राहत होता. वसतिगृहातले जेवण बरे होते, पण त्याला आईच्या हातच्या जेवणाची चव नसावी, म्हणून आईच्या हातच्या जेवणाची खूप आठवण येते असे तो म्हणाला. प्रश्न क्रमांक तीन. राजगडाची वैशिष्ट्ये दिलेल्या तक्त्यात लिहा. राजगडाची वैशिष्ट्ये. एक. राजगड जुना आहे. राजगड दुर्लक्षित आहे. राजगड बळकट आहे. राजगड अतिउंच आहे. राजगड भव्य आहे. अशी काही राजगडाची वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील. प्रश्न क्रमांक चार. पुढील शब्दात लपलेले शब्द लिहा. एक. वसतिगृहातले. या शब्दामध्ये वसती, गृह, सती, सले, वसले, गृहात, हाले, गृहातले, हात, हास, हाव असे काही शब्द आपल्याला लपलेले दिसतील. दोन. भारतातील. या शब्दामध्ये भार, भाल, भारती, रती, भाता, ताल, तार, तीर, लता असे शब्द आपल्याला लपलेले दिसतील. तीन. राजधानी. या शब्दामध्ये राज, राधा, राणी, जरा, जनी, धारा, धानी, नीरा, नीज असे काही शब्द लपलेले दिसतील.
प्रश्न क्रमांक पाच. पुढील शब्दांना दायी, शाली यांपैकी योग्य प्रत्यय लावून नवीन शब्द बनवा. उत्तर गौरव, गौरवशाली, वैभव, वैभवशाली, सुख, सुखदायी, भाग्य, भाग्यशाली, आनंद, आनंददायी, आराम, आरामदायी. प्रश्न क्रमांक सहा. विशेषणे व विशेष्यांच्या जोड्या लावा. विशेषणे, विशेष्य. तज्ज्ञ, मार्गदर्शक, भौगोलिक स्थान, ऐतिहासिक किल्ला, अथांग जलाशय. प्रश्न क्रमांक सात. तुम्ही पाहिलेल्या एखाद्या किल्ल्याचे आठ दहा वाक्यात वर्णन लिहा. उत्तर किल्ले रायगड. महाडपासून पंचवीस किलोमीटर पाचाड नावाच्या गावात वीरमाता जिजाऊंची समाधी आहे. या गावातून रोपवेने किल्ले रायगडावर जाता येते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबाराच्या मागच्या बाजूला रोपवेचा पाळणा विसावतो. दरबारात शिरताच छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा मेघडंबरीखाली विराजमान झालेला आपणास दिसतो. दरबाराच्या दर्शनी दरवाजाच्या पलीकडे बाजारपेठ आहे. दरबाराच्या मागील बाजूस राणीवसा आहे. वेगवेगळ्या कोठ्या आहेत. बाजूला राणी तलाव आहे. बाजारपेठेतून पुढे गेले की महाराजांचा इमानी कुत्रा वाघ्या याची समाधी आहे. तेथून पुढे वाघदरी आहे. टकमक टोक व हिरकणी बुरुज हे अत्यंत उंच कडे पाहून अचंबा वाटतो. रायगडची सैर करण्यात धन्यता वाटते. वाटेत द्रोणामध्ये ताजे निरसे दही मिळते. रायगड एक अवघड गड छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीचे ठिकाण होते. इथेच छत्रपतींचा राज्याभिषेक संपन्न झाला होता. प्रश्न क्रमांक आठ. समीरचे पत्र वाचून समीरचे बाबा त्याला काय उत्तर पाठवतील याची कल्पना करा व लिहा. उत्तर एक डिसेंबर दोन हजार तेवीस. चिरंजीव समीर, अनेक आशीर्वाद. तुझे पत्र मिळाले. राजगडाच्या सहलीचा वृत्तांत वाचून डोळ्यासमोर राजगड उभा राहिला. माझेही मन अभिमानाने भरून आले. तुझ्या शिक्षकांनी अशा प्रकारची शैक्षणिक सहल काढून विद्यार्थ्यांचे ज्ञान वाढवण्याचे व पुरातन ऐतिहासिक वास्तूंचा अभिमान बाळगण्याचे कार्य केले आहे. त्यांना माझे शतशः धन्यवाद. तू पत्रात केलेले राजगडाचे वर्णन वाचून तुझे लेखन कौशल्य उत्तम आहे हे जाणवले. तू दररोज काही ना काही ललित लेखन करावेस असं मला वाटतं.
बाकी क्षेम कुशल. तुझा अभ्यास कसा चाललाय? आई व आजी तुझी खूप आठवण काढतात. तब्येतीला जप. एकदा सुट्टीमध्ये घरी ये व आईच्या हातचे जेवण भरपेट जेव. आणि हो, मोठ्या सुट्टीत किल्ल्यांना भेट देण्याची तुझी कल्पना छान आहे. आपण ती जरूर अंमलात आणूया. छोटी चिंगी मजेत आहे. कधी कधी दादा दादा करून तू कधी येणार याची चौकशी करते. कळावे, आनंदी राहा. तुझे बाबा. तर विद्यार्थी मित्रांनो, समीरचे पत्र वाचून समीरच्या बाबांनी असे उत्तर पाठवले असेल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीही या नमुन्याप्रमाणे आपल्या मनाने बाबांनी समीरला काय उत्तर पाठवले असेल ते स्वतःच्या कल्पनेने लिहू शकता. प्रश्न क्रमांक नऊ. राजगडाने कार्य पाहिले, खलबते ऐकले असे वर्णन आले आहे. म्हणजे निर्जीव वस्तूला सजीव समजून असे वर्णन केले आहे. पुढील वस्तूंचे या पद्धतीने दोन ओळीत वर्णन लिहा. एक, घर. या घराने किती पिढ्या पाहिल्या व किती प्रसंग पाहिले. बालकांचे बोबडे बोल अजून या घराच्या कानात गुंजत असतील. दोन, छत्री. या छत्रीने किती पाऊस अंगावर झेलला असेल. मुलांनी केलेल्या उघडझापीमुळे तिला अजूनही गुदगुल्या होतात. तीन, पाटी. या पाटीवर किती अक्षरे उमटली आणि पुसली गेली असतील. पेन्सिलीचा वास अजूनही तिच्या अंगाला बिलगलेला आहे. चार, तबला. तबल्याला करकचून बांधताना त्याचा गाल ताठर होतो, पण त्याला वाजवल्यावर त्याच्या हृदयातून मधुर बोल उमटतात. प्रश्न क्रमांक दहा. पुढील तक्त्यात संदेशवहनांच्या काही साधनांची नावे दिली आहेत. तुम्ही संवाद साधताना ज्या साधनांचा वापर करता त्यांपुढे बरोबर अशी खूण करा. विद्यार्थी मित्रांनो, पत्र, स्पीड पोस्ट, पार्सल, कुरिअर, दूरध्वनी, mobile, S M S, email या संदेशवहनाच्या साधनांपैकी जी साधनं तुम्ही वापरता त्याच्या पुढे अशा पद्धतीने बरोबरची खूण करू शकता. मी वापरत असलेल्या साधनांसमोर बरोबर अशी खूण केली आहे. प्रश्न क्रमांक अकरा. बस स्थानकावर प्रवाशांसाठी ध्वनिक्षेपकातून दिल्या जाणाऱ्या सूचना कोणकोणत्या भाषांमध्ये दिल्या जातात? त्यातील तुम्हाला आवडलेल्या कोणत्याही पाच सूचना लिहा. उत्तर, स्वच्छता राखा. दोन, चौकशी करा. तीन, आपल्या सामानाची काळजी घ्या. चार, धूम्रपान करू नका. पाच, ज्वालाग्राही पदार्थ सोबत नेऊ नका. अशा अनेक सूचना बसस्थानकावर प्रवाशांसाठी ध्वनिक्षेपकातून दिल्या जातात.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक बावीस वडिलांस पत्र या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.